सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड यामध्ये सांगितल्याप्रमाणे कलम दोनशे एक्कावन्न प्रमाणे जर आपण सफिशियंट कॉज, पुरेसं कारण जर आपण त्या अपिले अधिकाऱ्याला जर दिलं की बाबा हे अपील आम्ही वेळेमध्ये का दाखल करू शकलेलो नाही, मुळामध्ये आम्हाला त्या प्रकरणाची त्या फेरफारची माहिती नव्हती, तसेच आम्ही काही गोष्टी किंवा आम्ही स्वतः आजारी असल्यामुळे किंवा आमच्या मागं दवाखाना वगैरे इतर गोष्टी इतर कामे लागल्यामुळे आम्ही हजर होऊ शकलेलो नाही किंवा अपील दाखल करू शकलेलो नाही किंवा इतर अत्यंत महत्त्वाच्या कामामुळे हे अपील आम्हाला वेळेत दाखल करता आलेलं नाही किंवा इतर आणखीन जे काही संयुक्तिक कारणं असतील ते जर आपण कारणं दिली तर अपिले अधिकारी हे अशा प्रकारचं अपील आपलं हे ॲडमिट करून घेतात, दाखल करून घेतात. मित्रांनो, म्हणजे केवळ की एखाद्या वेळेस तलाठ्याकडे फेर मंजूर झालेला आहे आणि तो फेर आपण अपिलामध्ये चॅलेंज केलेला नाही आणि आता तो चॅलेंज करण्यासाठी भरपूर वेळ झालेला आहे आणि आता हे अपील आपल्याला चॅलेंज करता येत नाही, असा जर गैरसमज असेल तर तो गैरसमज चुकीचा आहे. कलम दोनशे एक्कावन्न महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड म्हणजेच की महाराष्ट्र महसूल जमीन संहिता अधिनियम यामध्ये सांगितलेलं आहे की admission of appeal after period of limitation. तर मित्रांनो, हे सेक्शन, हे कलम काढण्याचा उद्देश काय होता यामागचा, तर यामागचा उद्देश, यामागचा ऑब्जेक्ट असा आहे की कोणीही व्यक्ती नैसर्गिक न्यायतत्वापासून वंचित राहू नये, म्हणजे की त्याचं सुद्धा म्हणणं ऐकून घ्यावं.